क्षीणत्व आलं आणि हनुमानजी काय आपण बोलत, आपण बोलायला लागले. कुणाला हनुमानजी बोलालेत मन, कुणाला? आपल्या आपल्या मनाला. कधी कधी आपल्या आपल्या मनाला बोलत जाऊ, त्याची मर्यादा असते बरं का. काय बोलायला लागले ऐका.
आज जितका पुरुषार्थ केला तितका अवघा वाया गेला.
वा.
कपटी राक्षस भेटला तोही मारिला वयाची.
आज जेवढा पुरुषार्थ केलो तेवढा सगळा वाया गेला. कपटी राक्षस भेटला होता काळनेमी, त्यालाही मारलं. आणि मंडळी, मी एक वाक्य बोलून जातो ऐका. मूर्ख माणसं परवडले पण कपटी माणसं नसत जाऊ. परत ऐका सांगतो, मूर्ख माणसं परवडले, कपटी माणसं नसत जाव. कारण सांगतो, मूर्ख माणसं स्वतःचं नुकसान करून घेतात आणि कपटी माणसं दुसऱ्याचं नुकसान. म्हणून कपटी राक्षस भेटला, त्यालाही मारलो, गंधर्व मारलो, औषधी सापडणार.
दुष्कर क्रमे केली ती अवघीची वाया गेली, औषधी बुडी दिली शक्ती झाली तेही वर्ताम.
दुष्कर म्हणजे थोडस वाईट काम माझ्या हातानं घडले म्हणून औषधी मला सापडत नाहीत. आणि वाईट कामाचे साक्षीदार आपणच असतो. परत ऐका, मला खरं सांगा तुम्ही, हे गुळ आहे, एखादी अंधारात दिला ना आम्ही खाल्ला, कसा लागतो? अंधारात गुळ दिलाय आणि अंधारात आम्ही खाल्ला, गुळ कसा लागेल? गोडच लागतंय. उजेडात दिला तरी गोडच, प्रसाद म्हणून दिला तरी, आणि राग राग फेकून मारला तरी बी गोड. म्हणजे गुळ गोडच आहे. अगदी याच न्यायानं तुम्ही सत्कर्म जर करत गेलो तर अंधारात करा, उजेडात करा, एकांतात करा, लोकांतात करा, त्याचं फळ गोडच असतं. बरोबर आहे. आणि देव या आपण केलेल्या कर्माचे दोन साक्षीदार असतात, एक तुमचा आत्मा आणि दुसरा परमात्मा. मग 24 तास मी विनोदाने हमेशा सांगत असतो, कधी कधी बस स्टँडमध्ये म्हणा, रेल्वे स्टेशनमध्ये तुम्ही गेला असाल तर कुठं तर लिहिलेलं असतंय बरं का मोठ्या मोठ्या दुकानानं की तुमच्यावर CCTV कॅमेऱ्याची नजर आहे. माणसं नीट बसतात का? हलाझुला केला तर त्यानं कैद करतंय आणि उघडून बघितलं ते ह्याचं उघडं, बरोबर आहे की? माणसं नीट बसतात की? आता माझं वाक्य आहे का, क्षमा मागून सांगतो. अरे माणसानं तयार केलेल्या कॅमेरावर तुमचा एवढा भरोसा आहे की आपलं काहीतरी हालचाल केलेली त्याच्यात दिसल म्हणून तुम्ही नीट बसता. माझ्या भगवंताचा तर कॅमेरा 24 तास तुमच्या अंगावर चालू आहे. पोती ऐकायला बसून झोपी चाललाव का चिवी आव, आणि त्यानं कॅमेऱ्यावर तुमचं टाकलं ना, तिथं मग साक्षी कुणाची चालत? मग आपलाच आत्मा साक्षी देत आहे. म्हणून हनुमानजी म्हणाले, वाईट काम माझ्या हातानं झाले म्हणून मला औषधी सापडत नसावेत. काय का असणार आहे का बा?
सुग्रीवा काय मुख दाखवू श्रीरामचरण
वा,
कैसे पाहू?
अंगदा.
अंगदा काय उत्तर देऊ?
वा.
श्री रघुराव शोभेल.
आता सरळ ओवी सांगतो आणि मग गंमत सांगतो ऐका. सुग्रीवाला काय म्हणतो आणि दाखवू, अंगदाला काय उत्तर देऊ, आणि रामा पुढे गेलो तर राम माझ्या पाया पडू देणार नाही, तर रामाला काय म्हणू? म्हणजे हनुमानजी द्रोणागिरी पर्वतावर आहेत, मान्य आहे तुम्हाला? तरी हनुमंताला भीती वाटाली आहे. कुणाची? रामाची, सुग्रीवाची, अंगदाची. अगदी संसारात हेच न्याय तुम्ही प्रत्येकानं बाळगिलेलं चांगलं आहे. आपण कुठेही असो, आपण बाजारात असो, पण आपण जर नीट घरला गेलो तर बरं, नाहीतर घरचे काय म्हणतील हे भीती ज्यानं बाळगीत आहे त्यानं नीट घरला येत आहे, आणि ज्याला ही भीती नाही त्यानं डुलत डुलत सडक मोजत घरला. म्हणजे घरच्याची भीती असणं, महागल्ल्याची भीती असणं चांगलं आहे. हनुमानजी म्हणाले त्यांच्या पुढे काय म्हणून जाऊ?
मी निजाभिमान केला पायी औषधी आणि नाव घ्याई.
वा.
श्रीराम नसाये हे काही अंता सर्वही घातक.
अहंता. मी अभिमान केला, मी औषधी आणतो म्हणलो होतो, आणि अभिमान केलाय की. ओवी माहिती आहे का कुणाला अभिमानाची? अभिमानाची ओवी माहित आहे का? आमच्याकडे सरासरी वापरतात, तुमच्याकडे मला माहित नाही बरं का. स्वामीस एवढी कोण चिंता, मजसारिका दूत असता, औषधी आणि क्षणार्धात ते आणीन. हे आहे ना, हेच आहे की ओवी अभिमानाची.